Good morning YouTube family, तुम्ही सर्व कशा आहात? आशा करते तुम्ही सर्व मस्त असतात आणि मी पण मस्त आहे. तर आजच्या नाश्त्याला मी आणलेली आहे पालकची भाजी. हे बघा किती छान आणि मस्त हिरवीगार आहे. तर आपला आजचा नाश्ता बनवणार आहे मी पालकची भाजी. तर तुम्हाला मी दाखवते पालकची भाजी बनवताना. अगोदर मी घेते चिरून, त्याला आपण घेऊ आधी कापून आणि मग मी कुकरमध्ये टाकणार आहे शिजायला आणि त्याच्यामध्ये टाकणार आहे तुरीची डाळ. तर तर चला आता घेते पटापटा मी कापून भाजी पालकची. तर हे बघा मी पालकची भाजी कापून घेतली आणि डाळ पण धुवून घेतली, पालकची भाजी पण स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता इथं आपण टाकू दोन तीन मिरच्या. हे बघा मिरच्या, जास्त तिखट नाही बनवायची कारण पोरं खात नाही. चला तर आता आपण मिरच्या पण टाकून घेतल्यात. आता मी लावते कुकर असं, आणि हे कुकर ठेवते आता गॅसवर. कुकर गॅसवर ठेवलेला आहे. आता आपण त्याच्यात तीन चार शिट्ट्या घेऊस तर थोडीशी वाट बघूया, तोपर्यंत बाय. तर चला बघू आपण पालक शिजले का. हे बघा हवा सोडते मी शिट्टीची. तर हे बघा आपली पालक शिजलेली आहे. पालक भाजीला थोडंसं हटून घेते. तर हे बघा आपली पालक झालेली आहे हटून. मी इथं पळीने हटून घेतली पालक. आता आपण देऊ फोडणी. तुम्हाला दाखवते त्याच्यासाठी मी काय घेतलंय, लसूण आणि थोडेसे जिरे. आता आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि हळद टाकूया. हळद पण टाकते, मीठ पण टाकलंय अगोदरच. चला आपण ठेवू आता कढई गॅसवर. तर हे बघा आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये तेल पण टाकलंय. आता आपण त्या तेलाला गरम होऊ देऊया.
तर आता आपलं तेल तापलेलं आहे, तर मी अगोदर घेते लसूण टाकून. हे बघा, मी लसूण टाकलाय आणि दोन तीन मिरच्या पण टाकते. तर आता मी टाकते जिरे. मी इथं फक्त लसूण जिरे ह्याचीच फोडणी देत आहे. आता आपण टाकू भाजी. हे गरगटा आपण टाकू ह्याच्यात. आपल्या पालकच्या भाजीला फोडणी दिलेली आहे. हे बघा बहिणींनो भावांनो, आपली भाजी झालेली आहे. मी तुम्हाला दाखवते. हे बघा पालकची भाजी, पालक गरगटा. तर हे बघा, बघू शकताय तुम्ही, पालक गरगटा झालेला आहे. आणि इकडे बघा, मी भात टाकलाय शिजायला. तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा पालकची भाजी कशी आहे. बाय.